करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम असं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, माणसानं कोणतीही गोष्टीचा घमेंड करूच नये, कारण गर्वाचं घर हे नेहमी खालीच असतं. कारण पाहायला जर गेलो तर आपल्यामध्ये घमेंडपणा का यावा? अभिमान कोणत्या गोष्टीचा आहे? जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे, हा आपला नाशिवंत देह आहे. तरीसुद्धा आपण विचार करतो की हे माझ्याकडे सर्व प्रकारे शाश्वतीचं आहे, परंतु शाश्वत पाहायला जर गेलो, श्रवण, मनन आणि निजध्यास या त्रिवेणी संगमावर जर आपला देह उभा राहिला तर नक्कीच शाश्वती आहे. परंतु कोणत्याही कष्टाची लाज नको. आपण कष्ट करताना लाजतो, जो तो आपल्याला बघा परिश्रमाने पुढे जात असतो, आपल्या मनात कोणासाठी बघा जागा नसते. आपण काम करत राहतो, काम करत असताना समोरून जर कोण व्यक्ती आपल्या ओळखीची आली तर आपण लाजतो. अहो ते काम आपण करत आहोत, चांगल्या प्रकारे आपण काम करत आहोत, आपल्याला जे कौशल्य प्राप्त झालेलं आहे तेच आपण करत आहोत, परंतु गर्वपणा नसावा, अभिमान नसावा, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आहे? ज्यावेळी दुसऱ्यांची प्रगती होत असते त्यावेळी त्या प्रगतीला प्रत्यक्षपणे आपल्याला कशी जोडता येईल? कारण आपल्या आयुष्याची दोरी दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. जर आपल्या आयुष्याची दोरी जर दुसऱ्यांच्या हातात जर दिली ना, तर तो आपल्याला काम करू देणारच नाही. आपल्याला जोपर्यंत पोहोचायचं आहे तोपर्यंत आपल्याला पोहोचू देणार नाही. कारण स्वतःचा निर्णय आपण स्वतःहून घेतलं पाहिजे.
निर्णय ज्यावेळी आपण घेऊ त्यावेळी आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. विचार करूनच निर्णय घेतले पाहिजे. एकदा का निर्णय घेतल्यावर विचार करत बसू नका. का भाग दिलेलं? आपल्यामध्ये गर्व कुठला हो? आपल्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, बँकेतील खाती, अंगावरील दागिने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनुष्याने किती कमवलंय. काय कमवलंय हो? आपल्या बँकेमध्ये किती पैसे आहेत, अंगावरील दागिने. बघा समर्थ म्हणाले, वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. हातामध्ये ब्रेसलेट आहे, अंगठे आहेत, चैन आहेत. ज्याप्रमाणे प्रत्यक्षात आपल्याला जे कर्म करायचं आहे ते कर्म आपण करत नाही. ते काही घेऊन जाणार आहोत का? ते सर्व इथेच असणार आहेत. ज्याप्रमाणे रिकाम्या हाताने आलेलो आहोत, पुन्हा पुन्हा समर्थ म्हणाले रिकाम्या हाताने जाणार आहोत. मग श्रीमंती कुठली? मग या गोष्टीमध्ये आपण गर्वपणा घेऊन फायदा आहे का? अभिमान असणं गरजेचं आहे का? जे कर्म केलेले आहे त्याचं फळ प्राप्त झालेलं आहे. एखादी व्यक्ती ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे शेवटचा दिवस त्याचा असतो त्यावेळी स्मशानामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे नाव निघलं पाहिजे. मरावे परिकीर्ती रूपे उरावे, ही खरी शाश्वती आहे. मग माणसाने काय कमावलं, काय गमावलं, बरोबर की नाही? मग ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये ज्याचं मन शुद्ध असतं त्याचं नशीब नेहमीच चांगलं असतं. नशिबाचा का भाग दिलेला आहे? मन शिव असतं. जर एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत असेल तर मन शुद्ध होणार, परंतु तीच गोष्ट जर बघा त्या मनाविरुद्ध जर होत असेल, मन शुद्ध नसणारच. शुद्ध व्हायला कर्म उत्तमाची पाहिजेत आणि कर्म जर उत्तमाची असेल तर नक्कीच नशीबसुद्धा चांगलंच असेल. नशिबाला दोष देत बसू नका, कर्म उत्तमाचे ठेवा. समर्थांनी भाग कसा दिलेला आहे बघा.
दोन मुलं होती, दोघंजण मित्र. शाळेत जाताना बरोबर जायची, त्या वेळेला बरोबर सोबत जायची. एक गरीब होता, एक श्रीमंत होता. दररोज शाळेत जात असताना ज्याच्याकडे पैसे होते तो दररोज खायला घेऊन जात असे, परंतु दुसऱ्याजवळ काहीच नव्हते, तरीसुद्धा तो त्याच्यासोबत जायचा. ज्याच्याजवळ पैसे असताना सुद्धा त्याने त्याला कधीच दिले नाही. तो त्याला दररोज म्हणायचा, अरे तू दररोज माझ्यासोबत येतोस, मग आई वडिलांकडून तू सुद्धा पैसे घे, म्हणजे तुला सुद्धा खायला मिळेल आणि आपण दोघं खात खात शाळेत जाऊ. परंतु त्याने विचार केला की माझ्या आई वडिलांकडे तर पैसे नाही आहेत, परंतु बघा कसा भाग दिलेला आहे, गर्वाचं घर कसं नेहमी खाली असतं. ज्या वेळेला तो मित्र त्याला कधीच देत नव्हता, शाळेतून घरी आल्यानंतर तो आ-, आजारी पडला. ज्याच्याजवळ पैसे होते परंतु त्या मित्राने कधीही, जो गरीब मित्र होता त्याला कधीही काही खायला दिलं नाही. तो त्याच्या वर्गामध्ये दुसऱ्या मित्रांना खायला द्यायचा, परंतु ज्यावेळी तो आजारी पडला त्यावेळी त्याला पाहायला कोणीच आलं नाही, त्याची विचारपूस सुद्धा केली नाहीये. परंतु जो गरीब होता ना, तो गरीब प्रत्यक्षपणे त्याच्या घरी जाऊन त्याची विचारपूस केली आणि त्याला भेटायला सुद्धा गेला. म्हणजे श्रीमंत कोण, गरीब कोण, शेवटी त्याची शर्मेने मान खाली गेली. कारण आपण एवढे मित्रांना देऊन सुद्धा आपल्या भेटीला आले नाही आणि याला काहीही न देता बघा प्रत्यक्षपणे आपली विचारपूस करून आपल्या भेटीला आलेला आहे. म्हणून घमेंडीपणा नसावा, अभि अभिमान नसावा, नेहमी हसतमुख राहिलं पाहिजे. कोणत्या गोष्टीचं सुख आहे, कोणत्या गोष्टीचं दुःख आपल्या वाटेला आहे हे कळलं पाहिजे.
दिवस कधी बदलतील सांगता येत नाही, कारण वेळ हळूहळू पुढे चालली आहे. वेळेला बंधन नाही, म्हणून कधी कोणाला कमी लेखू नका, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्या वाटेला सुख आहे, आपल्या वाटेला दुःख आहे, त्याचप्रमाणे आनंदी समाधानी आपल्याला राहता यायला पाहिजे. त्याचे सुद्धा दोन मार्ग आहेत. परिस्थिती ज्याप्रमाणे बदलत जाते ना, त्या परिस्थितीवर मात करून प्रत्यक्षपणे आपली मानसिकता बदलली गेली पाहिजे. मन उत्तमतेने राहायला पाहिजे, कारण मन उत्तमाचं असेल तर तुझ्या आयुष्यामध्ये कितीही दुःख जरी आले तरी ते दुःख सॉल्व्ह होणारच. कारण आपल्याला वैखरी दिलेली आहे, तोंड दिलेलं आहे, ते आपण तोंड कुठेही आणि कधीही चालवत असतो, परंतु आपल्याला सुद्धा डोकं दिलेलं आहे ना, मग डोकं चालवायला फक्त डोकंच लागतं. विचार करा, डोकं चालवायचं आहे, परंतु कोणत्या वेळेला चालवायचं आहे, केव्हा चालवायचं आहे आणि कसं चालवायचं आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. कारण दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रत्यक्षपणे त्रास, धोका, लबाडी करून ज्यावेळी बघा आपण आनंदी बनण्याचं काम करत असतो की याच्या वाटेला दुःख येऊ दे, याच्या वाटेला त्रास येऊ दे आणि माझ्या वाटेला आनंद येऊ दे, असं होणारच नाही. शेवटी जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, सर धरी जो फुसा तयास तेची प्राप्त. म्हणून गर्वाचा भाग का दिलेला आहे? अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. अभिमान आला की क्रोध हा नक्की येणारच. म्हणून तुमच्या मर्यादापेक्षा आपल्या ताकदीवर लक्ष केंद्रित करा. आपल्याला काय करायचं आहे, कुठपर्यंत पोहोचायचं आहे, जिथं आपल्याला योग्य संधी प्राप्त होईल. कोणावर अवलंबून राहू नका. कोण येऊन आपल्याला सांगतील त्यापेक्षा आपण स्वतःहून निर्णय घेऊन एखादं कार्य नक्कीच आपल्या हातून कसं होईल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून चांगल्या विचारांची गरज ही आपल्यालाच आहे. आपल्यामध्ये घमेंडीपणा येता कामा नये. आपल्याला बघा, प्रत्यक्षपणे सुखदुःखामध्ये साथ देणारी व्यक्ती, त्या व्यक्तीला कधीही सोडायचं नाही. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट दिवस, ते सुद्धा चांगले दिवस अनुभवता आल्याशिवाय राहणार नाही. मग यासाठी प्रत्यक्षपणे आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. एक ना एक दिवस आपल्याला तो दिवस उत्तमाचा पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. कारण आपण ज्यावेळी परमेश्वरावर विश्वास ठेवत असतो त्याचप्रमाणे सर्व काही विश्वास बघा, त्या विश्वासावर आपण आपला आत्मविश्वास उत्तमतेने बाळगायला हवा. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.